आणखी एक मोठी बातमी, ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार anil parab यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदमांवर गंभीर आरोप केले आहेत. योगेश कदमांच्या आई ज्योती कदम यांच्या नावे कांदिवलीमधील सावली बारचं परमिट असल्याचा आरोप परबांनी केला आहे. पोलिसांनी बारवर धाड टाकून बावीस बारवालांसह बावीस ग्राहक आणि चार कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं होतं, असंही परब म्हणाले. विधान परिषदेमध्ये अंतिम आठवडा प्रस्तावावर ते बोलत होते. योगेश कदमांचा तात्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणी देखील anil parab यांनी केली आहे. दरम्यान खोटी कागदपत्र दाखवून आईची बदनामी केली, आरोप खोटे आहेत, पुराव्यानिशी दाखवू, असं उत्तर yogesh kadam यांनी दिलं.
mumbai मध्ये kandivali मध्ये सावली बार अँड रेस्टॉरंट आहे. हे सावली बार अँड रेस्टॉरंट, या सावली बार अँड रेस्टॉरंटमध्ये तीस मे दोन हजार पंचवीस ला samata nagar police स्टेशन आणि युनिट नंबर बारा यांनी रेड केली. बारवाला बावीस गिराईक, चार ऑफिसचा स्टाफ म्हणजे ते वेटर, स्टुअर्ड हे सगळे असे मिळून सगळे लोक पकडले गेले. या लोकांवरती गुन्हा दाखल झाला. ताबडतोब सूत्र हलली, पुरुषांवरती गुन्हे दाखल झाले. नंतर ती माहिती घेतली मी, मग त्याच्या पाठीमागे जाऊन तो एफ आय आर आणला, एफ I आरची कॉपी वाचली. मग त्याच्यात असं माझ्या लक्षात आलं की हे परमिट कोणाच्या नावाने आहे. मग त्या स्टेटमेंट वाचलं, त्या स्टेटमेंटमध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे jyotiramdas kadam, jyotiramdas kadam माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत. ज्याला अश्लीलता आहे, जे समाजात निषिद्ध आहे, ज्याला समाजात छितू होते, अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम, अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय.
याचं स्पष्टीकरण मी योग्य वेळेस नक्कीच देईन, परंतु एवढं मात्र नक्की सांगेन की धादांत खोटे आरोप तर केलेलेच आहेत, परंतु पुरावे पण कसे खोटे आहेत हे मी देखील नक्की सिद्ध करून दाखवेन. आज मी एवढंच म्हणेन, योग्य वेळी योग्य ते उत्तर देईन, पुरावेनिशी देईन की त्यांचे पुरावे कसे खोटे आहेत. फक्त बदनामी करण्याच्या दृष्टीने, फक्त कॉन-, conflict of interest याच्या नावाखाली ज्या गोष्टींनी सभागृहामध्ये रेटून नेलेल्या आहेत त्याचं जे काही उत्तर द्यायचं आहे ते उत्तर योग्य वेळी मी देईन.